या सुजाता बाई या मुंबईला आलात ना बसा बाबांपुढे बसा देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झाली माझं मूल बाळ नाही मला एक मूल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात झाला नाही तुला हे देव कधी तुला दे या बालिकेची सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेडे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या जय माधुरी करिश्मा टिंपल ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला सांगते आणू नको मिसरून जाऊ नको ना, बस, बस बस <laughs> बाबा पडतात आम्ही दचकून उठतो झोपेतून मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या आगाराने आता सगळे व्यवस्थित मी तुझ्या शिरवावर असताना काळजी कशाला करतोस हे पुढं बस असा होईल मला ह्या बाळाची माऊली आणि घरा याच्यावर टीव्ही म्हणजे सवले मला एक फटका आणि जाऊ द्या सटका उडून टाका फटका आणि करा माझी सुटका <laughs> <laughs> बाळा आता एक आहे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे चार बिलंदार दरिंदार घेते तुला अंदार बोल विस्की आता तोच माग पुढं पाहू नको वेळ वे लावू नको चुकांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील लय तुला